नमस्कार मंडळी, मी विद्या मालोदे. आज आपण आलो आहोत चाळीसगाव येथे. चाळीसगाव या शहराने अनेक चढ उतार बघितले. या शहराच्या विकासासाठी तळमळतेने काम करणारे नेते सुद्धा या शहराला लाभलेले आहेत आणि याच नेत्यांच्या नावामध्ये आघाडीवरती नाव होतं के अनिलदादा देशमुख. शहर विकास आघाडीचं नेतृत्व करणारे आपल्या सर्वांचे लाडके तालुक्याचे माजी आमदार राजीवदादा देशमुख हे. पण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, नियतीने घात केला. दिवाळीचा दिवस होता, सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. तो एकवीस ऑक्टोबर दिवस देशमुख परिवारच नव्हे, पूर्ण चाळीसगाव पोरकं झालं. देशमुख परिवाराने आपला मुलगाच नव्हे तर चाळीसगावने आपला एक मार्गदर्शक, आपला एक नेता हरवला होता. सगळ्यांवरती दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि अशा परिस्थितीमध्ये एक चेहरा समोर येतो, आपल्या अश्रूंना तो बांध घालतो, तो दाखवून देतो की आजही जिजामाता, येसुबाई आणि अहिल्याबाई यांचे आदर्श त्यांच्यासोबत आहेत आणि त्या स्वतःचं दुःख विसरून राजीवदादा देशमुख यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी उभा राहतो आणि तो चेहरा म्हणजे पद्मजाताई देशमुख. हो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पद्मजाताई देशमुख या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत आणि आज आपण त्यांच्याबरोबर चाळीसगाव या शहरासाठी राजीवदादा देशमुख यांनी कोणती स्वप्न बघितली आहेत, त्याचबरोबर त्यांनी स्वतः कोणती कामं केली आहेत आणि येणाऱ्या पुढच्या कार्यकाळामध्ये ते कोणती विकास कामे करण्याची विचार करत आहेत, या सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. अ, ताई, तुम्ही अध्यक्ष असताना आणि अ, त्यानंतर आघाडीची सत्ता असताना सुद्धा चाळीसगावमध्ये खूप विकास कामे झाली आहेत. त्यातली फक्त काही मुख्य कामं जर आमच्या सो आम्हाला तुम्ही सांगितली तर चांगलं होईल.
जेव्हा पहिल्यांदा निवडून आले मी, तेव्हा मुख्य आम्हाला मोठा प्रश्न आमच्याकडं पाण्याचा होता. कारण तेव्हा तर पंधरा दिवसाआड आम्ही पाणी देत होतो शहराला.
हम्म, हम्म.
तो एक मोठा प्रश्न होता.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये मग आम्ही तिथं एक जॅकवेल होती आपल्या नदीपात्रामध्ये, ती जॅकवेल दुरुस्त करून त्याच्यात पाणी आणून मग आपण शहराला तेव्हा पाणी पुरवठा केला होता.
अच्छा, अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग ही समस्या हे कशी सोडवली, तर मग आपण direct pipeline Girna to Chalisgaon अशी आणली.
हम्म, हम्म, हम्म.
आज आपल्याला ते पाण्याचा प्रश्न हा आपल्याला कधीच निर्माण होणार नाही.
अच्छा. अच्छा.
आता पुढचा प्रश्न आपल्याला फक्त डिस्ट्रीब्युशनचा आहे.
हम्म, हम्म.
जो तो आपण आलो की व्यवस्थित कसं आपलं डिस्ट्रीब्युशन होईल, ट्वेंटी फोर बाय सेवन आपण पाणी कसं देऊ शकू, हा आपला हा एक प्रश्न म्हणजे जो आहे तो आपण सोडवण्यामध्ये आपण काम करणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. काम करणार आहेत.
दुसरं त्याच्यानंतर मग आपण ही डेव्हलपमेंट स्कीम असायची होती, त्याच्यामधून त्याच्यामध्ये आपण अंगणवाड्या म्हणा, रस्ते, हे सगळं आपण त्या स्कीममध्ये पूर्ण केले होते.
हं, हं. आणि आम्ही अजून एक ऐकून आहोत की चाळीस गावामध्ये जो घनकचरा व्यवस्थापनाचा जो मुद्दा तुम्ही मार्गी लावला होता, त्याची पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती. त्याबद्दल आम्हाला काही सांगाल का?
त्याच्यात आपण गांडूळ खत प्रकल्प आपण एक तेव्हा हे केलं होतं की जे शहरातला घनकचरा असतो तो सेग्रिगेट करून, ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, ते सेग्रिगेशन करून त्याच्यातून आपण खत निर्मिती करत होतो.
हं, हं. हं, हं.
ते परत शेतकऱ्यांना पुरवलं जायचं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे त्याच्यामधून पण नगरपालिकेचं उत्पन्न कसं वाढवावं ते एक केलं होतं.
हं, हं, हं. म्हणजे हा दुहेरी फायदा होता. एक शहरही स्वच्छ होत होतं आणि शेतकऱ्यांना सुद्धा खत उत
दुहेरी फायदा स्वच्छ होत होतं खत, आणि तो पायलट प्रोजेक्ट झाला आपला की त्याच्यासाठी इतर नगरपालिकेतून लोक यायचे आपले तो प्रोजेक्ट बघण्यासाठी
अच्छा. अच्छा, म्हणजे इथे बघून आणि शिकून ते त्यांच्या शहरामध्ये इम्प्लिमेंट करत असणार.
त्या शहरामध्ये. अजून पाण्याच्या टाक्या आपण नवीन बांधल्या, असे बरेच आपण त्याच्यामध्ये कार्यकाळामध्ये कामं केली.
हं, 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 हं. म्हणजे चाळीस गावचा जो मुख्य समस्या होती, पाणी प्रश्न, तो पूर्णपणे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय.
पाणी प्रश्न हो, प्रयत्न केला,
आणि त्याचबरोबर आता जर अ, नगराध्यक्षपदी तुम्ही येणारच आहात, अ, तर तेव्हा जे काही राहिले ते पुढची कामं तुम्ही मार्गी लावतील.
मार्गी लावणार. नगरपालिकेची जी नवीन इमारत बांधली होती ती ती आपण बीओटी तत्वावर बांधली होती की जेणेकरून नगरपालिकेला कुठलाच खर्च आपल्याला लागला नाही.
अच्छा.
हा, ते जे समोरचे गाळे होते ते गाळे आपण कमी किमतीत व्यापाऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी लोकांना आपण ते दिले कमी ह्याच्यामध्ये.
हं, हं. करण्यासाठी.
त्या ह्याच्यामधून जे आले बीओटी तत्वावर ती स्कीम आपण राबवली होती. त्याच्यात आपल्याला नगरपालिकेला एकही पैसा आपल्या नगरपालिकेला लागला नाही. ह्या गाळ्यातून जे आले उभं राहिलं ते त्या ह्याच्यातून आपण ती इमारत बांधली होती आणि लोकांना पण त्याच्यातून स्वतःचा व्यवसाय करायला निर्मिती झाली.
हं. एक रोजगार निर्मिती.
गव्हर्नमेंटची स्कीम होती दलित वस्ती योजना, त्याच्यातून आपण लोकांना अंगणवाडी, घरं, रस्ते असं सगळं तिथं आपण त्या योजनेअंतर्गत पूर्ण आपण तिथं कामं केली होती.
हं, हं.
ती एक घरकुल योजना होती जी आता बंद आहे, बंद पडली ती ऍक्च्युली. पण एक विजन त्यांचं असं होतं की जे गरजू आहेत त्यांच्यासाठी ती कमी दरामध्ये ती स्कीम आपण राबवत होतो, पण ती बंद पडली.
हां, हां.
पण आता ह्या ह्याच्यामध्ये जर संधी मिळाली, कार्यकाळामध्ये संधी मिळाली तर ते पूर्ण होऊन नागरिकांना कसं त्याचा फायदा होईल ह्याकडे एक
हं. पुढच्या कार्यकाळामध्ये. हां, म्हणजे सर्वात कमी दरामध्ये एक घरकुल निवारा लोकांना अवेलेबल होईल.
निवारा लोकांसाठी अवेलेबल करायचं, ते एक माझा एक प्रयत्न, तो एक प्रायोरिटीवर राहील माझा.
हं, नक्कीच ताई, की प्रत्येक माणसाच्या मूलभूत गरजा ज्या असतात, अन्न, निवारा, ह्या ह्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात.
निवारा. आपल्या ह्याच्यामध्ये आपण एक सुरू केलं होतं की एनओसी जेव्हा आपल्याला कुणाचं कम्प्लिशन असायचं तेव्हा आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग हे त्यांना कंपल्सरी करायला लावायचो.
हं, हं, हं.
तेव्हा पाण्याची पातळी खूप खाली गेली होती.
अच्छा.
तर ते पुनर्जीवित करण्यासाठी आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग जे नवीन बांधकाम करतील त्यांना आपण ते कंपल्शन टाकलं होतं, ते एक करायचं आणि तुम्ही पाच झाडं लावायची पर्यावरणासाठी.
हं, हं.
हे दोन आपण एक स्कीम्स घेतल्या होत्या.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्याशिवाय आपण एनओसी देत नियम लागू केला होता, त्याच्याशिवाय आपण ते एनओसी देत नव्हतो.
ते नियम लागू दिले. नाही, नक्कीच पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी तुम्ही घेतलेले हे पाऊल कौतुकास्पद आहे.
हो, की तेव्हा म्हणजे जेव्हा नवीन निवड आलो होतो तेव्हा ह्या खूप मोठ्या समस्या म्हणजे तेव्हा हे होतं की पाण्याची पातळी खूप खाली गेली होती,
हं, हं. हं, हं, हं. नाही, वृक्ष लागवडीमुळे अ, एक पाण्याची पातळीही वाढली आणि अ, वृक्ष लागवडही झाली.
झाली.
ताई, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा खूप महत्त्वाचा असतो. तो एक आपला कामाचा आरसाच असं म्हणता येईल. तर त्यांना सोबत घेऊन तुम्ही चाळीसगावसाठी कोणत्या योजना आणणार आहात? कसं काम करणार आहात?
विरोधी पक्ष एकदा नगरपालिकेत गेल्यानंतर मला वाटत नाही की कोण विरोध म्हणजे विरोधी पक्ष असा राहीलच, कारण जो पण तिथं निवडून गेलेला असणार आहे तो शहराच्या आणि लोकहिताचं काम करण्यासाठीच जाणार आहे असं.
हं, हं. नक्कीच, म्हणजे त्यांना विरोध करण्यापेक्षा जनतेचे कोणते समस्या आहेत त्याच्यावरती जास्त फोकस केला जाईल.
एक हो जास्ती फोकस राहील.
ताई, आता नगर परिषदेच्या निवडणुका येणार आहेत, तर नगराध्यक्षपदी जर तुम्ही निवडून आलात तर जनतेसाठी कोणकोणती कामं करण्याची तुम्ही योजना राखली आहे?
जनतेसाठी तसं भरपूर योजनाचं आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यात मूलभूत सुविधा तर झाल्यात, कारण आता जशी वस्ती वाढत चाललेली आहे तसं मूलभूत सुविधा अजून ते पोचलेल्या नाही त्यांच्यापर्यंत. तर रस्ते झाले, गटरी झाल्या, परत तुमचे रात्री जेव्हा लोकांना उशिरा जेव्हा जातात तेव्हा पथदिवे आहेत.
हं. हं, हं. पथदिवे असतील.
म्हणजे ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या आपण पहिलं प्राधान्य त्यांना देणार आहे.
हं, हं. त्यांनाच.
त्याच्यानंतर मग आपण ह्याच्याकडं स्टेप वाईज आपण जाऊ शकू, सगळ्या गोष्टींमध्ये टॅकल करणार आपण. त्याच्यानंतर मग आपण नगरपालिकेचे जे दवाखाना आहे त्याला आपण परत कसं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर त्याचं कसं इम्प्रूव्ह करून परत त्या सुविधा लोकांपर्यंत कसं पोचू, कारण आपला तो दवाखाना एक आधी असा होता की ज्याच्यामध्ये कुठल्याही घटकाचे त्यांना प्राथमिक मेडिकल केअर मिळायचं.
हं, हं, हं. इन्फ्रास्ट्रक्चर. हं, हं. हं, हं.
तर ते परत कसं आपण नवीन योजना आणून तिथं ते परत कसं व्यवस्थित सुरू करू, ह्याच्या हे आपल्याला एक त्याच्यात मी प्राधान्य त्याला एक देणार आहे.
हं, हं, हं. योजना कशा आणता येतील? हं, हं, हं.
परत नगरपालिकेचे जे स्कूल्स आहेत तिथं आता विद्यार्थी म्हणजे नाही प्रमाणेच झालेले आहेत, तर त्या त्यांना पण परत आपण कम्प्युटर्स म्हणा, सगळं डिजिटलायझेशन करून त्या स्कूल्स परत रिओपन कशा करू शकू आपण, ते एक करायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
अजून एक मुद्दा म्हणजे ॲप डेव्हलपमेंट. एक ॲप असा डेव्हलप करायचा आहे की ज्याने ज्याच्यामध्ये लोकांना आता कुठं काय गैरसोय त्यांना वाटत असेल, नगरपालिकेपर्यंत यायची त्यांना गरज वाटणार म्हणजे नाही, ॲपमध्ये त्यांनी टाकावं.
हं. अच्छा, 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 अच्छा.
हं, घर बसल्या त्यांनी तुमची जी कंप्लेंट आहे ती टाकून दे टाकायची.
म्हणजे घर बसल्या तुम्ही काय समस्या आहे हं, हं.
मग ती समस्या, हां, हो, की अंतर आहे नगर परिषद ते कमी करायचं, हां, काम खूप वाढेल असं.
म्हणजे एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्ही तुमच्या कामामध्ये आणणार आहात. ते जे अंतर आहे जनता आणि नगर परिषद जे कमी करत कामाचा वेग खूप जास्त वाढेल. कमी वेळेमध्ये जास्त कामं होतील.
जास्ती कामं पण होतील आणि त्यांनाही म्हणजे समाधान राहील की आपण
हां, नाही संकोच नाही आणि संकोचपणे त्या समस्या सगळ्या त्या ॲपमध्ये ते अपडेट करू शकतील.
समस्या त्यांचं, हो हो, असं असं एक.
नाही, हा विचार खूपच चांगला आहे, की एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्ही तुमच्या कामामध्ये वापरणार आहात.
आता ह्याच्यामधून आपल्याला एक नवीन अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम एक आपल्याला एक नवीन प्रोजेक्ट आपल्याला हाती घ्याय घ्यायचा आहे.
हं, हं, हं.
सुएज ट्रीटमेंट प्लांट एक आपल्याला सुरू करायचा आहे. नवीनमध्ये अजून म्हणजे कुठं मुलांना खेळायला आता जागा खूप कमी आहे.
हं, हं, हं.
म्हणजे जे असं संकुल जे आहेत, मोठे ग्राउंड आहेत, ते खूप थोडंसं शहराच्या लांब पडतात.
हं, हं, हं. अच्छा.
तर थोडंसं शहराच्या मध्ये पण कुठं जिथं वस्ती म्हणजे लोक आहे तिथं थोडंसं मुलांना पण खेळायला प्लेग्राऊंड चांगले, परत महिलांना कुठं एक विश्रांतीचं ठिकाण म्हणा, संध्याकाळी येऊन आता हे जसं नाना नानी पार्क आहेच, म्हणजे आपलं ते ह्याच्यामध्ये होतेच ते, पण नुसते खेळायचे म्हणजे कसं फिजिकल जे स्पोर्ट्स आहेत त्याच्यासाठी पण थोडंसं आपण,
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. म्हणजे जे तरुण बा तयारीसाठी बाहेर जातात ते इथेच थांबून तयारी करू शकतील.
हो, जे मला वाटतं बरेचदा मी बघते आता कुठं इथं करगावच्या गणपतीला जायचं असेल तिथं मुलं धावताना दिसतात, परत आपल्या इथं बायपासला धावताना दिसतात.
हं, हं. हं. हं, हं.
तर ते जे शक्यता आहे, हे आहे, तर त्यांना एक व्यवस्थित कुठंतरी क्रीडांगण डेव्हलप करून घ्यावं असं एक आहे.
तिथे अपघात होण्याची शक्यता असते. क्रीडांगण. हं. नाही, हा मुद्दा खरंच खूप चांगला आहे ताई, कारण की आपल्या कुटुंबासोबत राहून ते तयारी करू शकतील.
हो,
दुसऱ्या शहरात जाण्याची त्यांना गरज लागणार नाही.
गरज नाही लागणार. परत आता एम I D C मध्ये ह्यांनी सुरू केली होती, त्याच्यामध्ये दोन मोठे प्रोजेक्ट्स आले, त्याच्यानंतर प्रोजेक्ट्स आलेच नाही. तर मग मोठे अजून कुठले उद्योजक आपल्याकडे येऊ शकतात का, हे आपण एक त्यांना कन्व्हिन्स करून आपण ते एक दोन तीन मोठे प्रोजेक्ट्स जे आहेत ते आपण चाळीसगावमध्ये आणण्याचा प्रयत्न करू, ज्याच्याकरून जे मुलं आज मुंबई, पुणा किंवा बाहेर जातात ते आपल्या इथे येतील.
अच्छा. हं, हं. म्हणजे अजून मोठे बिझ हां, हां. हं, हं, हं.
अच्छा, म्हणजे एक स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा चांगल्या किमतीमधले एक गाळे असतील किंवा अजून नवीन प्रोजेक्ट्स, असे दोन चार गोष्टी तुम्ही खूप चांगल्या नमूद केल्यात.
एम I D C मार्फत गाळे असतील हो चांगलं.
ताई, राजीव दादांच्या निधनानंतर तुम्ही निवडणुकीमध्ये यायचं ठरवलं, तर हे तुमच्यासाठी किती आव्हानात्मक होतं? या निर्णयापर्यंत पोहोचणं, या मागची तुमची प्रेरणा काय होती? त्यांनी चाळीसगावला घेऊन जी मोठी विकासाची स्वप्न बघितली होती तीच पुढे तुम्हाला न्यायचं, हा जो तुम्ही निर्णय घेतलाय तो खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे या दुःखात दुःखाच्या डोंगर कोसळल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या अश्रूंना बांध घालून अ, हा निर्णय घेतलाय, तर याच्यात नक्कीच तुमच्या कुटुंबाच्या सगळ्यांचा तुम्हाला आधार असणार आहे. पूर्ण चाळीसगावच्या लोकांचा तुम्हाला आधार असणार आहे.
त्यांचा चाळीसगाव लोकांचा आधार होता म्हणूनच एवढी हिंमत झाली माझी. म्हणजे कारण त्यांचं झाल्यानंतर म्हणजे अजून सावरलेलो पण नाहीये त्याच्यातून.
म्हणजे दादांनी
लोकांनी जो विश्वास
दादांवर दाखवलेला होता
दाखवलेला किंवा माझ्यावर किंवा आमच्या कुटुंबावर जो दाखवलेला आहे त्या विश्वासावर, त्या ह्याच्यावरच ही निवडणूक आम्ही सामोरं जात आहोत.
हम्म.
म्हणजे जनतेनेच सर्वांनी जे विश्वासाने किंवा म्हणा,
नाही, दादांचा सगळ्या जनतेसोबत एक वेगळंच नातं होतं, जनतेचा आणि दादा
म्हणजे आपलं कुटुंबातलं कोण ही हिंमत आणि हे जी उभं राहण्याची जी जिद्द आहे ती मला चाळीसगावकरांनीच दिलेली आहे आणि त्यांच्या आग्रहा खातीरच मी उभी राहिलेली आहे. कारण ह्यांचं जेव्हा झालं किंवा आता पण मी जेव्हा फिरते कुठं पण, तेव्हा लोक म्हणजे आपल्या घरातला एक कोणतरी सदस्य गेला असंच बघतात. मी त्यांनीच धीर दिलेला आहे किंवा त्यांच्या ह्याच्यासाठीच मी आज उभी आहे. मी ह्यांचे पण जे काही स्वप्न होते चाळीसगावसाठी, की आज त्यांनी जे लोकांसाठी जे स्वप्न बघितलेले आहे ते पूर्ण करण्यासाठीच मी आता सर्वस्व माझं ते
नाही, दादांचा आणि चाळीसगावकरांचं पूर्ण एक कुटुंब असल्यासारखी नाते होती आणि दादांनी जी काही स्वप्न बघितली होती चाळीसगावकरांच्या विकासासाठी, ह्या शहराच्या विकासासाठी, ते तुम्ही खंबीर राहून पुढे पूर्ण करणार आहात.
विकास, हो, निश्चितच तसं.
ताई, आता चाळीसगावकर तुम्हाला एक दादांच्या पत्नी म्हणून नाही तर दादांनी जे स्वप्न बघितली आहेत ती पूर्ण करणार.
मी खरं तर ह्या ह्याच्यामध्ये सून म्हणून आलो, ह्यांची मुलगी कधी झाली मलाच लक्षात नाही आलं. आज मला कोणच सून म्हणून बघत असते, मुलगी म्हणूनच बघ, आपल्या घरातली मुलगी आहे तिला कसं आपण उभं करायचं हेच बघतात सगळे.
प्रत्येक घरात तोच आधार आहे, तोच धीर देतात.
आणि सर्व चाळीसगावकरांच्या तर्फे मी तुम्हाला सांगू इच्छिते ताई की सगळे तुमच्या पाठीशी आहेत. ह्या निवडणुकीमध्येच नाही तर एक तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सगळे तुमच्या सोबत आहेत, कुटुंब तुमच्या सोबत आहे.
सरकार ह्यांच्याबरोबर जे सहकारी होते त्यांना पण बळ मिळावं, सगळ्यांनीच काकांनी म्हणावं, सगळेच माझ्या पाठीशी आज तेवढ्याच ह्यानं हिमतीने उभे आहेत.
हम्म.
त्यांनाच बघून माझी पुढची वाटचाल करत आहे.
नाही, अशा परिस्थितीमध्ये पूर्ण कुटुंबातील सदस्य सोबत असल्याने एक वेगळाच आधार तुम्हाला मिळत असणार आहे. ताई, आता ही घटना घडल्यानंतर अं, तुम्ही अभिषेक आणि रुद्र यांना कसं सांभाळलं, कसं आवरलं आणि एक पूर्ण कुटुंब यांच्यासोबत तुम्ही कसं बांधून राहिलात?
घटना किती क्षणात होऊन जाते, एका क्षणात ते कधी मोठे झाले मला लक्षात पण नाही आलं.
त्यांचाही तुम्हाला पाठिंबा लाभलाच.
हो, तेच कधी माझे आधारस्तंभ झाले माझ्याच लक्षातच आलं नाही. इतक्या एका ह्याच्यात ते मोठे झाले.
नाही, मला इथे एवढंच बोलावंसं वाटेल की दादांची स्वप्न घेऊन तुम्ही पुन्हा एकदा उभे राहिला आहात, तर तुमचं कुटुंब आणि पूर्ण चाळीसगावकर तुमच्या सोबत आहे. तुम्ही खा ठामपणे उभा राहा आणि दादांची सगळी स्वप्न पूर्ण करा. कारण की चाळीसगावच्या विकासाची तळमळ दादांना खूप जास्त होती.
हो.
या शहराला पूर्ण बाकीचे जे शहर आहेत, मोठी शहर आहेत, त्यांच्या सारखं बनवण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि तेच स्वप्न आता आपल्याला पूर्ण करायचं आहे.
निश्चितच.
अं, ताई, तुमच्याबद्दल ही तुमच्यासोबत जी ही चर्चा झालेली आहे ती खूपच सकारात्मक होती. तुम्ही नगराध्यक्ष पद जेव्हा भूषवलं तेव्हा पुष्कळ कामं केली, त्याच्याबद्दलही आपण बोललात. अं, त्याचप्रमाणे आता यानंतर जेव्हा तुम्ही तुमचा कार्यकाळ सुरू होईल त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला जसं बोललात की नागरिकांच्या प्राथमिक समस्या ज्या आहेत, जसं की पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, नाले असतील, ड्रेनेज, या सोडवण्यावरती तुमचा भर राहणार आहे. त्याचबरोबर अं, विद्यार्थी, महिला, अं, व्यावसायिक यांच्यासाठीही तुमचं जे विजन आहे ते खूप मोठं आहे. आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला या तुमच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद. पद्मजाताई देशमुख यांनी दाखवून दिलं की जिजाबाई, येसुबाई, अहिल्याबाई यांचे आदर्श आजही त्या धरून आहेत आणि एक भारतीय नारी दुःखामध्ये कोसळून जात नाही, तर ती त्या काळातही उभारी घेते.